पावसाळा सुरू झाला की हळदीची रोपं रुजायला सुरू होतात आणि हळदीची पानं दिसली की आपल्याला आठवण होते पातोळ्यांची. आज तीच पारंपरिक चव मी तुमच्यासोबत घेऊन आले. नमस्कार, Nani's Goan Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. पातोळ्या आपण विविध प्रकारे बनवू शकतो. गोव्यात उकडे तांदूळ रात्रभर भिजवून मग ते वाटून पातोळ्या करतात. काही जण अगदी तयार तांदळाचं पीठ भिजवून पण पातोळ्या करतात. आज आपण बनवणार आहोत पांढऱ्या शुभ्र अगदी तोंडात विरघळणाऱ्या रव्याच्या पातोळ्या. चला सुरू करूया. चला आपण आता सारण तयार करून घेऊया. कढईत 1 चमचा तूप घेतलेला आहे आणि याच्यात घालते एक मोठी वाटी भरून किसलेलं खोबरं. 1 मिनिटभर आपण हे थोडंसं परतून घेऊया. नारळाचा कुठलाही पदार्थ करताना खोबरं थोडंसं परतून घ्यायचं तुपामध्ये, म्हणजे त्याच्यातला ओलसरपणा कमी होतो आणि तुपामुळे त्याला खूप छान टेस्ट येते आणि टिकतही जास्त. फक्त 1 मिनिटभर परतल्यानंतर याच्यात मी घालते 1/4 वाटी गूळ. किसलेलं गूळ आहे. तुम्हाला थोडंसं जास्त गोड हवं असेल तर 1 वाटी खोबऱ्यासाठी 1 वाटी गूळ घ्यायचं. मी थोडंसं कमी घेतलेलं आहे. आणि हे गूळ वितळेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. याच्यात घालते थोडेसे बारीक चिरून घेतलेले काजूचे तुकडे, हे ऑप्शनल आहेत. आणि हे लो गॅसवर आपल्याला परतून घ्यायचे. आपण इथे गूळ किसून घेतलं होतं त्यामुळे ते पटकन विरघळलेलं आहे. आता याच्यात घालूया एक पाव चमचा वेलची पावडर आणि एकदम थोडंसं जायफळ. गुळाचा कोणताही गोड पदार्थ असला ना की जायफळची टेस्ट खूप छान लागते. एकदम थोडंसं घालायचं आणि आपलं हे सारण तयार आहे. गॅस बंद करते. तर आपण तयार केलेलं सारण एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि थंड होण्यासाठी ठेवून दिले. हीच कढई धुवून मी घेतलेली आहे. आपल्याला भांड्यांचा पसारा पण कमी करायचा आहे. आता त्याच कढईत मी 2 पेले पाणी घेतलेलं आहे. याच्यात घालते मीठ, अर्धा चमचा इथे मी तूप घेतलेलं आहे. आपण आज रव्याच्या पातोळ्या करतोय. आपण इथे 2 कप पाणी घेतलेलं आहे आणि 1 कप आपण रवा घेणार आहोत. जर तुम्ही तांदळाच्या पिठाच्या पातोळ्या करत असाल तर 1 पेला पिठासाठी 1 पेला पाणी घ्यायचंय. आज आपण रवा वापरतोय आणि रवा पाणी खूप शोषून घेतो, म्हणून आपण 1:2 म्हणजे 1 कप रवा तर 2 कप पाणी घेतलेलं आहे. आता याला छान उकळी आल्यावर आपण रवा घालणार आहोत. तर पाण्याला छान उकळी आलेली आहे. गॅस बारीक करते आणि आपल्याला हा थोडा थोडा रवा याच्यात मिक्स करून घ्यायचा आहे.
सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. आता गॅस बंद करते आणि हे 5 मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचंय. आता ही सगळी उकड मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि ही आपल्याला छान मळून घ्यायची आहे, पण ही खूपच गरम आहे त्यामुळे मी हा पेला वापरते. याच्यातल्या सगळ्या गुठळ्या आपल्याला मोडून टाकायच्या आहेत. अशा एका पेल्याच्या सहाय्याने तुम्ही हे सहजपणे करू शकता. आपली उकड छान मळून मी तयार करून ठेवली आहे आणि ही आहेत आपली हळदीची पानं. स्वच्छ धुवून पुसून दोन्ही बाजूची टोकं काढून टाकायची. आता एका उकडीचा गोळा घेते आणि हाताला थोडं थोडं पाणी लावून हे छान स्प्रेड करून घ्यायचं. जास्त जाड पण नाही, म्हणजे होतं तितकं पातळ आपल्याला हे स्प्रेड करून घ्यायचं आहे. त्याच्यात सारण भरून घेऊया. एकाच साईडला आपण घालूया म्हणजे आपल्याला छान परतता येईल. आणि असं दोन्ही साईडने पॅक करून घ्यायचं. हे सगळ्या बाजूने असं थोडंसं दाबायचं म्हणजे सारण शिजल्यानंतर बाहेर येणार नाही. आता या पातोळ्या आपल्याला स्टीम करून घ्यायचे. इथे एका कढईत मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. याच्यात या सगळ्या पातोळ्या आपल्याला स्टीम करून घ्यायच्या आहेत.
गॅस मी मीडियम टू हायवर ठेवलेला आहे आणि आपल्याला 15 ते 20 मिनटं स्टीम करून घ्यायचं आहे. आणि तयार आहेत पातोळ्या. पातोळ्या खाताना मनात विचार आला, किती साधी रेसिपी पण किती युनिक. ही रेसिपी फक्त करून खाण्यापुरती नाही आहे, ती जपून ठेवण्यासारखी आहे. आमच्या मागच्या पिढीने ही रेसिपी आम्हाला दिली, आता आमच्या हातून ही चव पुढच्या पिढीकडे सुपूर्द करूया. रेसिपी आवडली तर शेअर करा आणि आपल्या घरातल्या गोड आठवणी टिकवून ठेवा. परत भेटू अशीच एक मस्त रेसिपी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.